राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. संजय शिरसाट यांच्यावर आदित्य ठाकरे यांचा हल्लाबोल. तसेच या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाच्या शिलेदारांचा विक्रमी विजय. आपण सविस्तर बातम्या बघणार आहोत. त्यामध्ये काही महत्त्वाच्या राजकीय बातम्या व शेतीविषयक बातम्या या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय आणि शेतीविषयक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. महत्त्वाच्या या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. देशात भाजप धर्मांधतेचे विष कालवते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा भाजपावर घणाघात. जागे व्हा आणि भाजपाला धडा शिकवा. निवडणुकीत जरी पराभूत झालं असलं तरी लोकांच्या आणि जनतेच्या मनात मात्र महाविकास आघाडीच. शिवसेनेचे कम्युनिकेशन क्षेत्रात पाऊल. रामनवमीच्या मुहूर्तावर शिवसंचार सेना स्थापन. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काल झाले उद्घाटन. अखिल चित्रे, राज्य संघटक शिवसेना यांनी या कम्युनिकेशनबाबत महत्त्वाची भूमिका यामध्ये पार पाडली आहे. राज ठाकरे सांगतात तेच मस्कने सांगितले. परप्रांतीयांचे लोंढे थांबवा, नाहीतर प्रदेश मिटेल. भारतात नागरिकांना एका राज्यातून इतर राज्यात जाण्यास निर्बंध नाही, मात्र तिथे जातील तेथले नियम मात्र पाळले पाहिजेत. घरात नोटांचे घबाड सापडले तरी न्यायाधिकारी वर्मांचा गुपचूप शपथविधी. वकील असोसिएशनचा मोठा आक्षेप. ज्यांच्या घरात नोटांचे घबाड सापडले त्या न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांचा अलाहाबाद हायकोर्टाने न्यायमूर्ती म्हणून गुपचूप शपथविधी करण्यात आला असा आरोप केलेला आहे. सोने तीन दिवसात दोन हजार सातशे रुपयांनी स्वस्त, चांदीतही मोठी घसरण. जागतिक घडामोडींमुळे दरात मोठी उलथापालथ, तर सोने दर हा पंचावन्न हजार रुपयांवर येणार असल्याची माहिती. गद्दारांना धडा शिकवून पुन्हा भगवा फडकवू, रायगडातील शिवसैनिकांचा निर्धार. तर पापाचा घडा लवकरच भरणार असल्याची शिवसैनिकांची टीका. रायगडला लागलेला गद्दारीचा कलंक पुसून टाकून रायगड जिल्हा पुन्हा भगवामय करून दाखवू अशी शिवसैनिकांनी शपथ घेतली. मराठा आरक्षणाची सुनावणी थंड बस्त्यात. हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींची बदली झाल्यानंतर प्रकरणाला ब्रेक बसला. तीन महिने उलटत आले तरी नवीन पूर्णपीठाची स्थापना नाही, तर दोन महिने अर्ज प्रलंबित, अंतिम निर्णयासाठी दीर्घ प्रतीक्षा. रामनवमीला काळाराम मंदिरात शासकीय महापूजा व्हावी, शिवसेनेची मोठी मागणी. महाराष्ट्रासह देशाच्या सामाजिक संघर्षात काळाराम मंदिराचे योगदान मोठे आहे, त्यामुळे पंढरपूरसारखंच शासकीय महापूजा व्हावी अशी शिवसेनेने मोठी मागणी केलेली आहे.
आरोपांची धुळवड. गिरीश महाजन यांचे महिला I A S अधिकाऱ्यांशी संबंध, एकनाथ खडसे यांचा गंभीर आरोप. तर मी बोललो तर एकनाथ खडसेंना तोंड काळं फिरून भरावे लागेल, गिरीश महाजन यांचा खडसेंवर आरोप. डॉक्टर होण्यासाठी मोजावे लागतात तब्बल एक कोटी. वैद्यकीय शिक्षण पालकांचे कंबरडे मोडणारे, संसदीय स्थायी समितीचा अहवाल. तर शुल्क पन्नास टक्क्यांनी कमी करण्याची शिफारस. आणखी सोळा हजार नऊशे कोटींच्या मुदत ठेवीवर डल्ला. मुंबईकरांच्या पैशांची महायुती सरकारकडून धुळदाण. पालिकेच्या प्रस्तावाला मिंधेंच्या खात्याची तात्काळ मंजुरी. हजारो कुटुंबांना अपात्र ठरवण्याचा प्रयत्न केला तर धारावीत संघर्ष पेटेल, शिवसेनेचा राज्य सरकारला इशारा. अन्यथा हजारो लाखो धारावीकरांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा. कोट्यवधींची थकीत बिले तातडीने द्या, नाहीतर राज्यभर आंदोलन, शिवसेनेच्या शिष्टमंडळाचा सरकारला इशारा. तर सेवा न देणाऱ्या रुग्णालयांवर कडक कारवाई करण्याची सुद्धा शिष्टमंडळाने केली मागणी. छत्रपती कारखान्यांचा कारभार अजित पवार विरोधकांना देणार, विद्यमान संचालकांना घरी बसवणार. पृथ्वीराज जाचक अध्यक्ष घोषित, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. तीनशे तीन दालनाचे क्रमांक फलक मराठीतच. उल्हासनगर महानगरपालिकेत मायबोली मराठीचा पुन्हा गजर. उल्हासनगर महापालिकेत आता तीनशे तीन दालनाचे क्रमांक मराठीत झळकवण्यात आल्याने आनंदित झाले आहेत. नवी मुंबईच्या छत्तीस हजार विद्यार्थ्यांना धनलाभ. महापालिकेची अठ्ठावीस कोटींची शिष्यवृत्ती बँक खात्यात झाली जमा. शिवसेनेच्या नेत्यांनी केलेल्या प्रयत्नाला आले मोठे यश, अनेकांना लाभ. जातीनिहाय सेल बंद करा, नितीन गडकरी यांचा भाजपाच्या नेत्यांना सल्ला. तिकीट कापलं तर अन्यायाचे अस्त्र उगारतात, त्यामुळे जे जातीनिहाय भाजपामध्ये सेल आहेत, ओबीसी सेल व अन्यथा सेल, ते बंद करण्याचे आदेश. उन्हाळ्यातही कोथिंबीर मातीमोल. चाकणमध्ये भाव घसरल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका. एक जुडी फक्त तीन रुपयांना. तर भाजीपाल्याची आवक घटल्याची सुद्धा यापुढे चर्चा. अडते असोसिएशनची निवडणूक घ्या, विलास भुजबळ यांची मागणी. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतील छत्रपती शिवाजी अडते असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीची मुदत डिसेंबरला संपली असून ही निवडणूक लवकर घ्यावी अशी भुजबळ यांनी मागणी केली. द्राक्ष दरात प्रति किलो पंधरा रुपयापर्यंत घट. राज्यातील द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्याकडे आला असताना वादळी वाऱ्यासह गारपिटीने नुकसान केले असताना आता द्राक्ष दरात प्रति किलो पंधरा रुपयांची घट झालेली दिसत आहे.
सुधारित वाण तंत्रज्ञानातून कापूस उत्पादकता वाढ साधणार, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाघमारे यांचा विश्वास. तर कापूस उत्पादकांसाठी येणाऱ्या काही दिवसात आनंदाची बातमी देणार. इंदापुरात पालखी मार्गाचे काम संथगतीने चालू. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी मार्गावरील इंदापूर या महत्त्वाच्या टप्प्यात अनेक ठिकाणी सुरू असलेले काम अत्यंत संथ गतीने सुरू असून याचा फटका भाविकांना व प्रवाशांना बसत आहे. सत्ताधाऱ्यांच्या कारखान्यांना थक हमी, शासकीय भाग भांडवल. विखे पाटील, बागल, अभिमन्यू पवार यांच्यावर सरकारची कृपादृष्टी, तर जे सत्ताधारी नाहीत त्यांच्या कारखान्यांना मात्र सरकारने अडवणूक केल्याचे दिसत आहे. हमीभावाने हरभरा खरेदीसाठी जिल्हानिहाय उत्पादकता निश्चित. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत केंद्रीय नोडल एजन्सी म्हणजेच नाफेड सहकारी यांच्या वतीने हंगाम चोवीस पंचवीससाठी खरेदीसाठी जिल्हानिहाय उत्पादकता निश्चित केली आहे. यामध्ये हरभऱ्यासाठी ही किंमत निश्चित केली आहे. कृषी गणना उपायुक्तपदी सीताराम कोलते यांची नियुक्ती. बीज प्रमाणीकरण संचालकपदी माने, खटावकर, बावधने यांनाही बढती दिल्याचं यामध्ये कृषी आयुक्तालयाने सांगितले आहे. विद्युत मीटर नेण्यापूर्वी ग्राहकाला पूर्वसूचना देणे अनिवार्य, ग्राहक आयोगाचे महावितरण कंपनीला आदेश. ग्राहकाचे विद्युत मीटर काढून नेण्यापूर्वी महावितरणकडून त्याला पूर्वसूचना अथवा नोटीस देणे बंधनकारक आहे व ती नोटीस देऊनच मीटर काढावा असे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो आणि राजकीय मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.